नमस्कार. आता मधुभाऊंना अटक होणार म्हणून सायलीला चक्कर आलेली असते. सायली चक्कर येऊन खाली कोसळते. आता प्रिया ही अश्विनला फोन करून बोलवते. आता अश्विन येतो आणि प्रिया म्हणते, बघ ना अश्विन, अचानक सायलीला चक्कर आली. अगं मधुभाऊंना अरे अटक होणार म्हणून तिला धक्का लागला आणि ती चक्कर येऊन कोसळली. तेव्हा अश्विन तिला चेक करत असतो. प्रिया म्हणते, मग होणारच ना त्या मधुभाऊंना अटक, मधुभाऊ खुनी आहेत, मग खुनी असलेल्या माणसाला अटक होणारच ना, पोलीस येणारच घरी. सायली म्हणते, हे बघ तन्वी, मधुभाऊ खुनी नाही आहेत, काही उगाच त्यांना बोलू नकोस, त्यांना खुनी म्हटलेलं मी ऐकून घेणार नाही. तेव्हा लगेच प्रिया म्हणते, का, त्यांनी दोन दोन खून केलेत, एक विलास पाटीलचा आणि आता एक दुसरा खून. अगं खून केला आहे त्यांनी, तुला कळतंय का सायली, ते खुनी आहेत, ते गुन्हेगार आहेत. आता मात्र सायलीला खूप राग येतो. सायली प्रियाचा थोबाड फोडते आणि म्हणते, हे बघ, तोंड सांभाळून बोल, मी तुला आधीच सांगते, आपले मधुभाऊ खुनी नाही आहेत आणि मधुभाऊ कुणाचा खून करणं शक्यच नाही आहे. तुलासुद्धा माहीत आहे आणि मलासुद्धा माहीत आहे, पण तू हे सगळं मुद्दाम करतेस. का तू असं करतेस हे सुद्धा मला माहीत आहे. तू त्या साक्षीला आणि महिपतला मदत करतेस. अर्जुनसुद्धा आता तन्वीला म्हणतो, काय चाललंय हे तुझं, तू मधुभाऊंना असं खुनी म्हणू शकत नाहीस. तेव्हा प्रतापसुद्धा म्हणतो, हो तन्वी, तुझं चुकलं आहे. अगं त्यांच्यावर अजून आरोप सिद्ध झाले नाही तर तू त्यांना खुनी कसं म्हणू शकतेस, आणि ते खुनीसुद्धा नाही आहेत आणि गुन्हेगारसुद्धा नाही आहेत. आता कल्पना, पूर्णाजी सर्वच जण मधुभाऊंची बाजू घेत असतात. आता प्रियाला मोठा धक्काच बसतो. प्रिया म्हणते, या म्हाताऱ्याने काय जादू केली, सर्वच जण त्याची बाजू घेत आहेत. आता सायली चांगल्याच प्रियाच्या नांग्या ठेचते आणि प्रिया तिथून निघून जाते. आता अर्जुना चैतन्याला म्हणतो, आपल्याला आश्रमामध्ये जाऊन सगळं बघितलंच पाहिजे, आणि दोघेही आश्रमामध्ये सर्व बघायला येतात. आता लगेच चैतन्य म्हणतो, इथे खून झाला आहे हे दामिनी देशमुखला कसं कळलं, कारण हा खून आधीच झाला होता. तेव्हा लगेच अर्जुन म्हणतो, दामिनी देशमुख नाही पण महिपतला माहीत असणार ना, महिपत चोंबडा आहे, त्यानेच त्या दामिनी देशमुखला सांगितलं असणार आणि तिने आता तो विषय उचलून धरला असणार. तेव्हा चैतन्य म्हणतो, हे जुनं काढून आता तिला काय करायचं आहे. अर्जुन म्हणतो, त्रास, नुसता तिला त्रास द्यायचा आहे, मी पण आता तिला सोडणार नाही, आता कसा तिच्यावरच गेम उलटवतो ना तेच बघ. इकडे प्रिया ही एकटीच बोलत असते की या दामिनी देशमुख आणि महिपतने हा गेम खेळून काही उपयोग झाला नाही, कारण तो डाव त्यांच्यावरच उलटला आहे. त्या मधूला, त्या म्हाताऱ्याला अटक तर झालीच नाही, पण आता अर्जुन त्याची पाळंमुळं खणून काढणार हे नक्की. इकडे सायली किचनमध्ये काम करत असते. तेव्हा प्रताप म्हणतो, अगं सायली, तुला बरं नाही वाटत आहे ना, मग कशाला काम करतेस तू, अगं किती सगळ्यांची काळजी करशील. पूर्णा आजी आणि कल्पना तिथेच बसलेले असतात. प्रताप म्हणतो, बघितलं का, हिला एवढी आता चक्कर आलेली तरी हिला आता काम करायचं आहे इथे, का ऐकत नाही आहे सायली? सायली परत अर्जुन आल्यावर आम्हाला सोरडेल, जा जाऊन तू आराम कर. तेव्हा सायली म्हणते, नाही बाबा, मला काही होणार नाही, मला जेवण बनवू द्या. आणि सायली जेवण बनवत असते. आता कल्पना आणि पूर्णा आजीला सुद्धा गंमतच वाटते, हिला एवढा त्रास होत असून सुद्धा ही बनवते आणि ही तन्वी जरा पण किचनमध्ये फिरकत नाही असा त्या विचार करत असतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.